लढाई अस्तित्वाची, लढाई सत्तेची, लढाई बळाची आणि फक्त जिंकण्याची. सावंतवाडीचं नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार? वेंगुर्ला आणि मालवणचा कारभार कोण पाहणार? कणकवलीत कोण कोणाला शह देणार? सिंधुदुर्गातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत इलेक्शनची पहिली ब्रेकिंग, पहिली बातमी आणि आतली बातमी पहा फक्त हॅलो सिंधुदुर्गच्या खास शोमध्ये. संघर्ष सत्तेचा, फैसला जनतेचा.
Sindhudurg जिल्ह्यात सध्या कणकवली, मालवण, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या 4 नगर परिषदा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर सगळे पक्ष आपापल्या परीने आपला उमेदवार कसा निवडून येईल याकडे लक्ष देतोय. प्रत्येक सत्ताधारी पक्ष सांगतायत की आम्ही विकास केला, तर विरोधक सांगतात विकास झालेला नाही. खऱ्या अर्थाने विकास झाला का, की विकासाची आणखीन काही संकल्पना, आणखीन काही मागणी जनतेतून आहे का? या संदर्भात आपण थेट जनतेशी, मतदारांशी किंवा त्या ठिकाणच्या ग्रामस्थांशी, नागरिकांशी आपण बोलणार आहोत. तर या ठिकाणी माझ्यासोबत चहा विकणारे, जे बाजारपेठांमध्ये चहा विक्री करतात असे गृहस्थ आहेत. काय सांगाल, नगरपालिकेचा खऱ्या अर्थाने विकास झाला काय? नगर परिषदकडून खऱ्या अर्थानं कामं झाली काय? काय सांगाल?
विकास केला ह्याने, ह्याने विकास केला तेव्हा.
तुम्ही समाधानी आहात?
होय, आम्ही तसे समाधानी आहे, पण अर्धे समाधानी नाही.
मग आता अर्ध समाधान कसं होणार तुमचं?
आता बघूया पुढल्या उभे गेल्यानंतर काय ते करतील.
आता निवडणूक होऊ घातलेली आहे, काय सांगाल, काय कशा पद्धतीने निवडणुकीचं चित्र दिसतंय वेंगुर्ल्यात?
बघूया आता कोण आता येतात, त्याच्यात फायदा आहे, फायदा आहे त्याच्यात.
या ठिकाणी फळ विक्रेते आहेत, काय तुम्हाला काय अपेक्षित आहे? खऱ्या अर्थानं विकास झाला का वेंगुर्ल्याचा?
आता साहेब, कोणी सत्ता आली तरी ते म्हणणार आम्ही विकास केलेलाच आहे. कोणी येऊ देत, भाजप येऊ देत, काँग्रेस येऊ देत, तेव्हा म्हणणार आपापल्यापर्यंत आपापली कामं करत असतात. पण विरोधक शेवटी एकमेकांना नावं ठेवायचं काम करणारच ना. कोणाची जरी सत्ता आली तरी हेच चालणार, ते काम करतात. पण समोर ते पार्टी वेगळी असल्यामुळे ते सांगणार यांनी काय केलं नाही, आता आम्हाला निवडून द्या, आम्ही करू.
असं तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय?
आम्ही विकास झाला पाहिजे गावाचा, शहराचा, नगरपालिकेचा, या दृष्टीने आम्ही बघतो.
या ठिकाणी शहराचा विकास झाला पाहिजे अशी भूमिका आहे. या ठिकाणी महिला, या बाजारपेठेमध्ये महिला पण भाजी विक्रेते असतील किंवा आपल्याकडचा माल या ठिकाणी विकायला आलेला असेल. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडंसं हितगुज करूया. नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे, काय सांगाल, खऱ्या अर्थानं विकास झाला का किंवा आणखीन काही विकास होणं गरजेचं आहे का? आणि एकंदरीत हे सगळं चित्र आता बघताय, पूर्ण निवडणुकीबद्दल उलटसुलट होणारी चर्चा किंवा उलटसुलट होणाऱ्या टीका या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
आता विकासाच्या बाबतीत म्हणा तर विकास ही प्रक्रिया असं निरंतर चालतच असते, तो कधी थांबतच नाही. तर आता मतदानामध्ये एक द्विधा अवस्था आहे की ते आता पैसे वाटप सुरू होणार. 1972पासून वोटिंग करतोय, माझं वय 75 आता, पण मी लोकसभेला आणि विधानसभेला पैशाचं वाटप ह्या यंदाच्या निवडणुकीत पहिल्यांदा बघितलं. मी आधी यादी सगळं सांगतो की कुठच्या पक्षाने किती किती हजार रुपये वाटले प्रत्येक मताला, तर मतं घातली की नाही माहिती नाही. आणि ह्याच्यावर तर सध्या काय गोरगरीब हा निवडणूक लढवू शकत नाही. पैसे ज्याच्याकडे आहेत तो, पण पैसे चौघांकडे घेऊन एकाला मतदान करतात. म्हणजे माझ्याकडे उदाहरण आहे अगदी कधी.
तुमचं मत काय आहे की पैशामुळे मत विकू नका?
हां, पैशामुळे मत विकू नका, कारण तुम्ही तुमचा अधिकार घालवा की त्याच्यावर तुम्ही जाऊ शकत नाही की बाबा तुम्ही माझं काम घेतो का म्हणा, पैसे घेतले मत घातलं, आता काय त्याला 5 वर्षांनी.
या ठिकाणी एक चांगला या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी बोललेले आहेत की पैसे घेऊन या ठिकाणी मतदान होतं, लोकसभा विधानसभेला पैशाचा पाऊस या ठिकाणी पडला असं त्यांचं काहीसं बोलणं होतं. आपण आणखीन काही या ठिकाणी दुकानदार आहेत त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. नेमकं काय परिस्थिती आहे सावंतवाडी बरोबर वेंगुर्ला नगर परिषदे निवडणूक या ठिकाणी तोंडावर आलेली आहे. या ठिकाणी अनेक व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल वहिनी की या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात तुम्ही समाधानी आहात का? झालेल्या विकासावर काय सांगाल?
जेवढा व्हायला पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. मार्केट खूपच बसलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या पुढच्या येणाऱ्या नगराध्यक्षाने ह्याचा विचार करावा वेंगुर्ल्याच्या पेठेचा. वेंगुर्ला पेठ खूपच डाऊन झालेली आहे, एवढं आमचं म्हणणं.
या ठिकाणी म्हणतायत की खऱ्या अर्थानं विकास झाला, पण झालेल्या विकासावर समाधानी नाही. तर नवोदित काही मतदार आहेत या ठिकाणी, काय सांगाल? या ठिकाणी तुम्ही आपलं मत व्यक्त करताना थोडंसं घाबरतायत, इकडे तिकडे जातायत, मात्र आपण या ठिकाणी त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, खऱ्या अर्थानं विकास झाला का हो?
हा नाही, अजून तरी काय झाला नाही, वाट बघतोय आता, बघूया कधी होतोय.
विकास झालेला नाही.
हा, विकास झालेला नाही.
विकास झालेला नाही म्हणतात, मात्र सत्ताधारी म्हणतायत की नगर परिषदच्या माध्यमातून शहराचा विकास झाला. मग नेमका विकास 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 हा विकास नेमका झाला तरी कशामध्ये, याचंच एक प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आपण आणखीनही काही बुजुर्ग मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्यावर आपण मत जाणून घेणार आहोत. काय सांगाल आजोबा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं शहराचा विकास झाला का? शहर प्रगतीपथावर जात आहे का? काय सांगाल?
या वेंगुर्ला शहराचा विकास झाला. 2 तारीख 3 तारीखला मतदान असल्यामुळे, 2 तारीखला मतदान असल्यामुळे चांगला शहर विकास झालेला आहे.
2 तारीख, 2 तारीख. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी म्हणतात की विकास झालेला आहे, काही जणांचं म्हणणं आहे की विकास झालेला नाही. या ठिकाणी तंबाखू विक्रीचं दुकान आहे, या ठिकाणी इतरही काही वस्तू विक्रीला ठेवलेल्या आहेत, महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणं त्यांचं मत काय, खऱ्या अर्थाने विकास झाला का हो?
हो, झालेला आहे.
या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
ह्या निवडणुकीला आम्ही व्यवस्थित असं मतदान करून चांगलाच असाच उमेदवार निवडून देऊ.
निवडणुकीमध्ये प्रत्येक जण कोणाची नाही कोणाचीही सुपारी घेत असतो, मात्र या ठिकाणी सुपारी व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमक्या कशा पद्धतीने विकास झाला आणि खरोखर विकास झाला का किंवा आणखीन काही विकास होणं गरजेचं आहे का? यापूर्वीचे जे सत्ताधारी होते त्यांनी खरोखर या शहराचा या नगरपालिकेच्या माध्यमातून विकास केला का किंवा आणखीन काही विकास होणं गरजेचं आहे का?
अजून विकास करणं गरजेचं आहे आणि ते डॉक्टरी सुविधा अजिबात नाही आहे. ते एक हॉस्पिटल चांगलं झालं पाहिजे. बाकी विकास.
आपण जर एक बघितलं, सिंधुदुर्गामधील कणकवली असेल, मालवण असेल, वेंगुर्ला असेल किंवा सावंतवाडी असेल, या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान विकासाचे अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले जातात. मात्र एक प्रश्न जो कॉमन आहे तो म्हणजे आरोग्याचा. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा आरोग्याच्या सुविधा नसल्याचं या ठिकाणी आपण पाहायला मिळते. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही खऱ्या अर्थानं मोठी समस्या आहे. काय सांगाल काका, खऱ्या अर्थानं गाव या शहराचा विकास झाला का?
बोल बोल. नाही.
बोलण्यास नकार दिला म्हणजे अजूनही काही जणांच्या मनामध्ये नेमके काय चाललंय, काय घालमेल आहे किंवा नेमकं काय चाललंय हे समजून येत नाही. आपण अजूनही या ठिकाणच्या बाजारपेठेमध्ये अजूनही काही मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी आपण जनतेचे, व्यापाऱ्यांची मते या ठिकाणी जाणून घेतो आहोत. या ठिकाणी प्रचारासाठी अनेक जण, अनेक कार्यकर्ते आपल्या चपला झिजवतात, मात्र चपला झिजवणाऱ्यालाही त्या ठिकाणी किंमत दिली जात नाही निवडून आल्यानंतर. अशी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र असेच एक चप्पल व्यावसायिक या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने ज्या समस्या ह्या सहज सुटण्यासारख्या असतात, मात्र त्या सुटलेल्या आहेत का, खऱ्या अर्थानं शहराचा विकास झालेला आहे का, हे त्यांच्याशी आपण बातचीत करून बोलून विचारून घेणार आहोत. काका, मला सांगा की नगरपालिकेची निवडणूक, या नगरपालिका निवडणूक होऊ घातलेली आहे, खऱ्या अर्थानं या शहराचा विकास झाला का आणि आणखीन काय विकासाच्या गोष्टी होणं गरजेचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
शहराचा विकास हा झालाच पाहिजे, पण त्याला निवडूनच यायची गरज नाही. ज्याला काम करायचं असेल ना, तर आता तुम्ही आरोग्याचा प्रश्न सांगता, त्याला निवडून यायची काय गरजच आहे का? गरजच नाही. ते हॉस्पिटलचं ह्याचं त्याचं आहे, ते तिकडे हॉस्पिटल पडलेलं आहे कुठे, त्यात सुविधा नाहीत, काय नाहीत, काय नाही. त्यात आणखी परत सेंट लूक हॉस्पिटल, यापेक्षा तेच सुधरा ना हॉस्पिटल.
या ठिकाणी एक चांगला मुद्दा त्यांनी उपस्थित केला की आरोग्याची सुविधा द्यायची असेल आणि खरोखरच तुमच्या मनामध्ये लोकांना आरोग्याची सुविधा द्यायची असतील तर त्यासाठी हॉस्पिटलची गरज नाही आहे. आणि अतिशय चांगले प्रतिक्रिया या ठिकाणी आपण पाहायला मिळाल्या. या ठिकाणी अजूनही काही नवीन आलेले दुकानदार आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अजूनही मार्केटमधील इतर व्यावसायिकांशी आपण बोलणार आहोत. काही जणांनी परखड मत व्यक्त केलं. काय सांगाल, शहराचा विकास झालाय काय?
शहराचा विकास जसा व्हायला हवा तसा होत नाही.
प्रत्येकजण नवीन इलेक्शनला प्रत्येक क्षण आश्वासन देतात, आम्ही हे करू ते करू. मग एवढी वर्ष निवडून आल्यानंतर यांनी केलं काय?
मग आताच्या निवडणुकीला तुम्ही मतदान करताना कोणत्या मुद्द्यांवर किंवा काय नजरेसमोर ठेवून तुम्ही मतदान करणार?
आरोग्यसेवा.
या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे. सगळ्यांकडून एकच कॉमन प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. या ठिकाणी काका आहेत. काका, काय सांगाल, या वेंगुर्ला शहराचा विकास झाला आहे काय?
वेंगुर्ल्या शहराचा विकास थोडा थोडा होत आहे, पण ते हा जे मेन रोड आहे ना, तो रुंदीकरण होण्याची गरज आहे.
नवीन एक मुद्दा आहे, रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अजूनही बाजारपेठा या ठिकाणी सुद्धा बाजारपेठेची सुधारणा झाली पाहिजे, बंदिस्त गटारं या ठिकाणी झाली पाहिजेत आणि सुसज्ज असे रस्ते या ठिकाणी झाले पाहिजेत. अजूनही काही व्यापारी मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही दररोज या ठिकाणी विक्रीसाठी आपला माल घेऊन येणारे व्यापारी आहेत. नगरपालिकाची निवडणूक, नगर परिषद निवडणूक येऊ घातलेली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून वेंगुर्ला शहराचा विकास झाला का, काय सांगाल?
तसा बघितला तर नगरपालिकेचा विकास झालेला आहे असं म्हणू शकत नाही की नाही झाला आहे. थोड्या अर्थाने झाला पण झालेला आहे, नक्की झालेला आहे.
या ठिकाणी सांगितलं यांनी की काही प्रमाणात असं नका या ठिकाणी विकास झालेला आहे. नमस्कार काका, या ठिकाणी वेंगुर्ला नगर परिषदची निवडणूक आहे, कसं बघताय तुम्ही याच्याकडे आणि खरोखर विकास झाला का किंवा आणखीन काय विकास होणं गरजेचं आहे?
हा, विकास झालेला आहे, कळलं.
आणि काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आणि इकडे एक हॉस्पिटल वगैरे पाहिजे.
प्रत्येक जण एकच या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतोय, तो म्हणजे आरोग्याचं एखादं चांगलं सुसज्ज हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. या ठिकाणी महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आई, काय सांगाल, खऱ्या अर्थानं वेंगुर्ला नगर परिषदच्या माध्यमातून विकासाची कामं झालेली आहेत का, काय सांगाल?
कामं झालेली आहेत, पण हॉस्पिटल जाऊन यायचं. हॉस्पिटल एक चांगला बना, आमका लांब जावचं लागतं डॉक्टरकडे.
कुठे जाता तुम्ही लांब?
कुठं वाज बरा नसला तर हे खाजगी डॉक्टर असत ते वरशीक जाऊन हेका जाऊन सांगतो वरशीक. आणि जास्त आणखी बरा नसला तर बांबोळ्याक जाऊक सांगतो. हा, ते अमुक वाज जरी काटो लागलो तरी बांबोळ्याक जाऊचा.
पायात काटा लागला तरी आम्ही डॉक्टरसाठी गोव्याला जायचं का, असं या महिलेचा अतिशय सुंदर या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलंय. आजोबा, या ठिकाणी या, तुम्ही आता कित्येक वर्ष या ठिकाणी नगरपालिकेच्या अशा अनेक निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहेत, अनेक उमेदवार पाहिलेले आहेत. आताच्या निवडणुकीमध्ये एकामेकावर टीका टिप्पणी केली जाते. जे युतीमध्ये सरकार बसलेलं आहे राज्याचं, तेच आता एकामेकाच्या समोर आहेत, त्यांच्याकडून टीका टिप्पणी होते, विरोधकांकडून होते. कसं पाहत आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे त्यांचं जे बरोबर नाही, हे यांच्यानी काही काही केलेलं नाही आहे. मग हे करावं यांच्यानी, तरच हे आमचं हे चांगलं होणार.
यांनी काहीच केलेलं नाही असं आजोबांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अजूनही काही हॉटेल व्यावसायिक आहेत, कोल्ड्रिंक धारक या ठिकाणी आहेत. वेंगुर्ला नगर परिषदच्या माध्यमातून शहराचा विकास झाला का आणि अजून काय होणं अपेक्षित आहे?
शहराचा विकास झाला, फक्त विकास झालेला आहे, पण तो ह्याच्यावर दिसत नाही आहे लोकांनापर्यंत. लोकांना त्याचं काय तसं हे मिळत नाही आहे.
वेंगुर्ला नगर परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण काही जणांची मतं जाणून घेतोय. काय सांगाल, शहराचा विकास झालाय काय?
शहराचा विकास काही नाही अजून झाला. हे आहे तसं आहे सगळं, अजून काही नाही तसं.
काय अपेक्षित आहे तुम्हाला, आणखी काय होणं अपेक्षित आहे?
अपेक्षा म्हणजे खूप काय करण्यासारखं आहे इकडे, पर्यटनावरती खूप करण्यासारखं आहे, म्हणजे तो झालं पाहिजे काहीतरी.
जे सत्ताधारी होते ते म्हणतात आम्ही विकास केला आणि विरोधक म्हणतात विकास झालेला नाही. तर तुम्ही या निवडणुकीकडे मतदान करत असताना काय डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार?
काय म्हणजे काहीतरी वेंगुर्ल्याचा कायापालट झाला पाहिजे चांगल्यापैकी, सगळी सोय म्हणजे मेन म्हणजे इकडे हॉस्पिटल नाही आधी.
वेंगुर्ला नगर परिषदच्या या ठिकाणच्या बाजारपेठेमध्ये आम्ही आहोत. नेमके काय समस्या आहेत ते आपण या ठिकाणी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. काय समस्या आहे, समस्या काय?
समस्या काय म्हणजे वेंगुर्ला दवाखाना आहे मोठा, पण डॉक्टर एक पण नाही.
दवाखाना आहे पण डॉक्टर नाही या ठिकाणी. आणखीन काय समस्या आहे?
समस्या म्हणजे डॉक्टरच नाही, पण दवाखाना पण चांगला नाही, वरशीलच घालवतात आम्हाला.
डॉक्टर नाही, हॉस्पिटल आहे पण डॉक्टर नाही, ही एक मोठी समस्या आहे. या समस्येव्यतिरिक्त आणखीन काय समस्या तुम्हाला भेडसावतात? दवाखाना नाही, डॉक्टर नाही ही समस्या आहेच, पण त्याच्याबरोबर दुसरं काय?
रस्ते पण वेंगुर्ल्यात बरोबर नाही सर, ती पण कामं अर्धवटच आहेत रस्त्याची.
सावंतवाडी शहरात बरोबरच वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक आहे, वेंगुर्लातही रस्ते खराब आहेत असं म्हटलं जात आहे. काय समस्या आहे?
त्या जास्त म्हणजे डॉक्टरची गरज जास्त आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आणि काय समस्या आहे?
तर सुधारणा करली पाहिजे. काय काय सुधारणा आहे? त्यामुळे अजिबात सुधारणा नाही. बघा काय चाललंय.
वेंगुर्ल्यामध्ये अजिबात सुधारणा नाही असं म्हणतायत, मात्र या ठिकाणी कोट्यवधी रुपये गेले कुठे असा एक प्रश्न आहे. या ठिकाणी मला सांगा नेमकी काय समस्या आहे?
मार्केट पद्धतशीर बांधलेलं आहे, मार्केट पद्धतशीर बांधले आहे, पण बाहेरच्या लोकांना इथे स्थायिक बसून आवाज सवाल जागा मांडली, त्यामुळे बाहेरच्या लोकांना जागा मिळत नाही, हा मुद्दा आहे. पर माशाचं मार्केट बांधलं आहे, ते सुळसुळीत केलेलं आहे. पाय निसरून जर पडला तर म्युन्सिपाल्टीवाले जबाबदार त्याला नाही, मग जबाबदार कोण? हेच बाकी.
विकास झाला का?
होत आहे.
एक युवक म्हणून तुम्ही कसं बघता, या ठिकाणी रोजगार निर्मिती झाली पाहिजे किंवा जी डेव्हलपमेंट झालेली आहे शहरामध्ये, त्या डेव्हलपमेंट संदर्भात काय सांगाल किंवा युवकांना काय अपेक्षित आहे?
तरुणांसाठी बघितलं तर इकडे तसं कामाचा व्यवसाय काय नाही आहे, तरी इकडे काम तरुणांसाठी कामासाठी काहीतरी व्हायला पाहिजे.
नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये विकास झाला, विकास झाला म्हणून सांगला. एक रिक्षेवाले काका आहेत. काका, या शहराचा विकास झाला का हो? खरं सांगा.
हो, झाला.
झाला.
हा.
आणखीन काय अपेक्षित आहे तुम्हाला?
बाकी झाला, पुरा झाला, अपेक्षित आहे.
या काकांचं म्हणणं आहे की विकास पुरा झाला, म्हणजे नेमकं त्यांच्या म्हणण्यामध्ये काय दुसरा अर्थ असू शकतो काय माहित. या ठिकाणी बेकरी व्यावसायिक आहेत.
शहराचा विकास झाला का हो?
हा सर.
शहराचा विकास झाला, काय वाटतं तुम्हाला?
होय सर, विकास झाला आहे.
शहराचा विकास हळूहळू होतोय काका म्हणतायत, काय म्हणताय?
शहराचा विकास हळूहळू होत चाललाय, बघू आता पुढे काय होतं.
आणखीन काय अपेक्षा आहे तुम्हाला विकासामध्ये?
विकास होईल, हळूहळू होईल.
दुसरे व्यावसायिक आहेत. काका नमस्कार, शहराचा विकास झाला काय? काय वाटतं तुम्हाला?
100% नाही पण झाला.
या ना. सत्ताधारी म्हणतात की आम्ही विकास केला, अपोजिशन वाले म्हणतात की विकास झालेला नाही, तुम्ही कसं बघताय?
तेच ना, मी सांगितलं की 100% असं झालेलाच नाही आहे.
म्हणजे झालेला आहे, थोडाफार झालाय.
थोडाफार झाला.
वेंगुर्ला नगर परिषदच्या कार्यक्षेत्रामध्ये विकास झाला, मात्र काही जणांचं असं म्हणणं आहे की अजूनही विकास होत असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालाय तो म्हणजे आरोग्याचा. आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी भेडसावतोय आणि बऱ्याच खास करून महिलांनी मत व्यक्त करत असताना या ठिकाणी एक सुसज्ज हॉस्पिटल होणं काळाची गरज आहे असं या ठिकाणी बोलून दाखवलं. कॅमेरामॅन रोशन केरकरसह Hello Sindhudurg, वेंगुर्ला.